असणार. आता सध्या अपडेट हीच, कारण की मुंबईला फॉर्म खूप भरलेला आपल्या प्रेम मित्रांनी, खूप विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय मुंबईला, कारण की आणि जिल्ह्यांचं पण कमीत कमी 30-40% ऍबसेंटी आहे. म्हणजे जिथं 500 मुलं बोलू असतील ना, तिथं फक्त पोहोचतायत मुलं 250 ते 300 मुलं पोहोचतायत. जिथं 700 बोलवले ना, 300 350. आता सध्या मी नंदुरबारमध्ये आहे. नंदुरबारमध्येच आजच आहे किंवा 700 प्लस 700 मुलं बोलवले होते, त्यापैकी फक्त 350 मुलं आलेले आहेत म्हणे. काय 300, 325, 350 एवढेच मुलं आलेले आहेत, कारण मी पण होते तिथं. हो, मग याच पद्धतीने मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा भीती एक आहे का मग सर हे सर्व विद्यार्थी इकडं तर नाही का बा, मुंबईला तर नाहीत का बा? मुंबईला बी हीच परिस्थिती राहणार आहे, कमीत कमी 30-40% ऍबसेंटी राहणार आहे. कारण की बरेचसे विद्यार्थी आहेत त्यांनी मुंबईला डबल फॉर्म भरला होता, जिल्हा प्लस मुंबईचा डबल फॉर्म भरलेला होता. मग त्या डबल फॉर्ममुळे त्या विद्यार्थ्यांनी काय केलं, जिल्ह्याला पेपर दिले, ते आता मुंबईला येणार नाही. म्हणून तुम्ही डोक्यात भीती आणूच नका की सर जी मुंबईला जास्त असतील का विद्यार्थी. त्याच्यातनं आता तुम्ही तिथं थंबनेल बघून आले की सर आता मुंबईचे ग्राउंड फिक्स झाले, 3 ग्राउंड फिक्स केले त्यांनी, बरोबर. आता मुंबई सिटीला मुलींना कोणतं ग्राउंड आहे, आजीचा प्रश्न आहे. सर्व प्रश्नांचं आपण उत्तर आता ते तुम्हाला देणार आहे दादांनो, लक्ष द्या. मुंबईचे 3 ग्राउंड फिक्स झालेले आहेत, बरोबर आहे, 3 ग्राउंड फिक्स झालेले आहे. तर 3 ग्राउंड फिक्स मध्ये आता तुम्ही एक समजा, आता मुलींचं कोणतं आहे मुलांचं कोणतं आहे ते अजून काही डिक्लेअर केलेलं नाही, कारण की मागच्या वेळेचे ग्राउंड आणि हे ग्राउंड डायरेक्ट चेंज आहे. कारण की बरेच विद्यार्थ्यांना मरोळ वाटलं होतं, जे मागच्या वेळेस ग्राउंड दिले होते ते ग्राउंड नाही, यांनी ग्राउंड ते सिंथेटिक घेतलेले, म्हणजे तिथं मॅट आहे. कारण की पोलीस भरतीला बघ आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर पाण्या पावसाचं तिथं पाऊस खूप आहे, मुंबईला पाऊस खूप असतो बा जुलैमध्ये ऑगस्टमध्ये, मग ग्राउंड कसं घेणार? मग त्यांनी बघा पर्याय काय शोधला. अरे दादा नो, तुम्हाला पहिले बोलतोय, पोलीस आपल्यापेक्षा खूप पुढे आहे, आपल्यापेक्षा पोलीस डिपार्टमेंट खूप पुढे आहे. आपण जिथं विचार करतो त्यांच्या तिथून पुढे विचार चालू होतो. त्यांनी बघा कसं नियोजन, कारण की 19 तारखेपासून जिल्ह्यांचं ग्राउंड चालू झालं, भरपूर पाऊस आहे मुंबईला दादा, असला तरी त्यांचं नियोजन त्यांनी बघा मॅटवरती घेतलेलं आहे. मुंबईचा पाऊस बी तेच आहे, येतो येतो आणि मध्ये ब्रेक होतो. त्यांनी काय केलं, मॅट असल्यामुळे तिथे तुम्हाला 100ला प्रॉब्लेम नाही. लक्ष द्या, मॅटचा फायदा काय काय तो सरळ सांगतो. मॅटला 100ला प्रॉब्लेम नाही, कारण मॅटवरती 100 होतं, तिथं साईडला ट्रॅक असतो, त्यातनं त्यात तिथंच गोळा असतो मॅटवरतीच, कारण की इथं नाशिक सिटीला मॅट आहे, नाशिक सिटीला मॅट होतं. विद्यार्थ्यांचं ग्राउंड पाहिलं, मी स्वतः गेलो होतो, तुम्हाला व्हिडिओ पण टाकलेला आहे.
त्या मॅटवरती विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिलेले आणि विद्यार्थ्यांचे मार्क पण चांगले आलेले. आणि सर्वात पहिले आता स्पाइक, बरेच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की स्पाइक नाही वापरला. नाशिक सिटीला जिथं मॅट होता, म्हणजे जिथे जिथं मॅट आहे तिथे स्पाइक वापरणं अलाउड नाहीये. तुम्ही त्या हिशोबाने राहू नका प्रॅक्टिस करताना की बा आम्हाला सरजी स्पाइकची सवय, ते स्पाइकची सवय असेल तर तुम्ही प्लेन पण एक सवय ठेवा शूजवरती 100 मीटर, कारण स्पाइक अलाउड नाहीये मॅटच्या ठिकाणी, स्पाइक अलाउड नाहीये. तुम्हाला पुन्हा सांगतो, कारण की स्पाइकच्या जागी तिथं कारण ते रबर असल्यामुळे स्पाइक अलाउड नाही आणि त्यांचा मॅटचा स्पाइक वेगळा असतो, पण तिथे कुठल्याही प्रकारे स्पष्ट राहतं की इथं स्पाइक अलाउड नाहीये, हे तुम्ही डोक्यात ठेवा. आता पोरांचे हाल करतायत असं म्हणतोय पवन दादा. पवन दादा आता त्यांना कसं इलेक्शनची भरती हे 20 सप्टेंबरला आचारसंहिता लागते, त्याच्या आधी ही भरती कंप्लीट करायची, म्हणून त्या प्रोसिजरने ते चालतायत. नाही, मुलींचा ट्रॅक रोडवरती नाहीये, सिंथेटिक 4 मुलींचा 400चा ट्रॅक असतो, 400चा बनवला असतो. मुलांना 4 राऊंड मारायचे असतात आणि मुलींना 2 राऊंड मारावे लागतील, 4-400, एवढं फिक्स तुम्ही डोक्यात ठेवा. सर 7 तारीख फिक्स का? कारण की बऱ्याच ठिकाणी हा जो अंदाज वर्तवलेला त्यांनी तर डिक्लेअर केलं नाही, पण कुठेतरी गोष्टी लीक होतातच. तुम्हाला माहिती कुठली गोष्ट जी एखादी गोष्ट आपण म्हणतो ही फेक आहे फेक आहे, तीच कालांतराने सत्य ठरते. हा तेच, जर 7 तारीख फिक्स नसेल तर 7च्या जागेवर 9 होईल किंवा 8 होईल, एवढं कन्फर्म. हॉल तिकीट कधी येतील तुम्हाला? 5-6 दिवस, 4-5-6 दिवस. 1 तारखेनंतर जर 7चं शेड्यूल फिक्स असेल तर तुम्हाला 1 तारखेपासून हॉल तिकीट चालू होऊन जातील, हॉल तिकीट देणं चालू होऊन जाईल. मागच्या वर्षी लो मार्गाला मॅट्स वरती स्पाइक चालले होते, तेच म्हणतोय ना. आता बघा सर्वात पहिले इथं तर बाकी ठिकाणी कुठे स्पाइक वापरू दिलेलं नाही. जर मुंबईला वापरू देत असतील तर मग अत्युत्तम आहे. तसं मी तुम्हाला अपडेट दिलंच, तिथे पोहोचल्यावर पहिल्या दिवशी सांगून देईल का तिथे ऑलरेडी गेल्यावर ग्राउंडवर गेल्यावर असेल कळून जाईल की स्पाइक अलाउड आहे का नाही अलाउड आहे, तुम्हाला समजून जाईल लगेच. आणि मी पण तुम्हाला अपडेट देईल. पाऊस खूप असतो, कसं घेणार? ते घेतात ग्राउंड. आता जिल्ह्यांचे ग्राउंड चालूच आहेत ना, की पाऊस असतो तर बंद थोडी आहेत, ते घेताच आहेत. ज्या दिवशी जास्त पाऊस राहील का तारीख चेंज करून देत आहेत. सगळे मुलींचे किती फॉर्म आलेले आहेत अजून त्यांनी डाटा डिक्लेअर केलेला नाही दादा. जेव्हा ग्राउंड चालू होतील ना डाटा डिक्लेअर करतील, शेड्यूल टाकतील ना, तेव्हा डाटा डिक्लेअर करतील की मुली इतके अर्ज आहेत तर मुलांचे इतका अर्ज आहेत आणि अशा अशा पद्धतीने आमचं शेड्यूल असेल. तर दादा काही का कार्यकर्ते कमेंट खूप छान करतात, पण ठीक आहे, ज्याच्या ज्या भावना आहेत ते व्यक्त करू शकतात.
शिपाईच्या आधी होतील का? हो, सीपीच्या आधी खूप शक्यता जास्त, म्हणजे सीपीचा आधी ग्राउंड घेण्याची शक्यता जास्त आहे, कारण अर्ज तिथे जास्त आहेत. हो, मुली आणि मुलं सोबतच ग्राउंड चालू होणार आहे. हो, कन्फर्म आहे, मुली आणि मुलं सोबत ग्राउंड चालू होणार आहे, कारण की मुलींचे एक ग्राउंड आणि मुलांचे 2 ग्राउंड ठेवलेले. हा, आता मेरिटचा विषय आला, एकदम बरोबर बोलले तुम्ही. जर आता बघा, तुम्ही काय एवढे वेडे नाही दादा, तुम्ही खूप हुशार आहेत. पोलीस भरती करणारा विद्यार्थी जो जो पहिली भरती असेल तरी तो विद्यार्थी ज्या सिनियर मुलांना खूप काही हुशार होऊन जात असतो, कारण ज्या जागेवर पळतात ना तिथे सर्व डिटेल होतात. तुम्ही आता जिल्ह्यांचं ग्राउंड पाहत असणार, जिल्ह्यांचं ग्राउंडमध्ये बघा, ओपनचं मेरिट लागतंय 41 ते 43 या दरम्यान लागतंय. 41 म्हणजे 40, 41, 43 या दरम्यान लागतंय ओपनचं. तेच मागच्या वेळेस तुम्ही जर पाहिलं असतं ना, मागच्या वेळेस ग्राउंडला, मागच्या वेळेस डायरेक्ट सर्रास चालत होतो ओपनचं 45, काही ठिकाणी ओपनचं 47 ग्राउंड लागत होतं, म्हणजे 45च्या 43च्या पुढेच ओपन लागत होतं. यावेळेस 3-3 4-4 मार्क ओपन खाली उतरलेले आणि कास्ट तर इतकं मेरिट खाली उतरले, कास्टवाले EWS झाले, SCBC वाले झाले, ST झाले, यांचं मेरिट अक्षरशः लास्टचा जो कट ऑफ आहे क्वालिफाईंग मार्क तिथं आहे, म्हणजे 25-26. म्हणून जे पण आता लक्ष द्या, हा काही ना, आता कसं असतं, काही काही ग्राउंडला सिनियर मुलं आहे ना, नवीन मुलांना घाबरून देतात. 40च्या खाली मुलगी जर असेल तू 40च्या खाली मेरिट येणार नाही बा, मग ती काय पडता पडता डिमोटिवेट होऊन जाते. कुठलीही असेल मुलगी ओपन वाले 32-34 मेरिट एकदम फिक्स आहे मुंबईला, आणि जे कॅटेगरी असेल ना 28-30 पर्यंत बसून जाईल. म्हणजे ज्या मुलीची एखादी मुलगी पेपर खूप 90 प्लस आहे पण ग्राउंड फक्त 28-30 येते, तर घाबरू नको, तुझं 28-30 बी ग्राउंड आलं, 90 प्लस पेपर मारते तर तू 100% होणार. आणि त्यावेळेस तू ग्राउंडवर पळायला असेल ना, एखादी विद्यार्थिनी असेल की तिला हेच सांगितलं जाईल की तुझं काहीच होणार नाही, तुझं ग्राउंड 28 आहे, तू ग्राउंडलाच बसणार, हे तिला सांगितलं जाईल. ग्राउंड किती दिवस चालेल? ग्राउंडचं जर दादा टोटल अर्ज घेतले, लोहमार्ग म्हटलं, जल पोलीसचं म्हटलं, ती तर टोटल 8 ते 8.5 लाख अर्ज आहेत, 9-1 लाख अर्ज आहेत टोटल ड्रायव्हर झाला. मग एवढे अर्ज असल्यामुळे काय असतील, थोडस वेळ तर लागेलच, पण एवढं कन्फर्म सांगतो तुला, ऑगस्टच्या आत सर्व कम्प्लीट होईल, कम्प्लीटच होईल प्रोसिजर. कारण की त्यांना पुढची भरती काढायची, कारण की इलेक्शन आहे, 9,000ची भरती लगेच GR काढून डिक्लेअर करून टाकतील ते. हो, कारण की वयवाढवाले संदर्भात विद्यार्थ्यांना तेच आश्वासन दिलं, लेखी आश्वासन दिलं की तुम्हाला 9,000 मध्ये आम्ही चान्स देऊ, लेखी स्वरूपात आश्वासन दिलं, म्हणजे त्यांना भरती घेणे अशा पद्धतीने आहे. पण ते पुढची गोष्ट ते भविष्य आहे. आता तुमच्या जो प्रेझेंट मध्ये तुम्ही चालू भरती आहे तिच्यावर फोकस करा.
चालकचं कधी होईल? चालकचं तेच ना, आता सीपी जर त्यांनी आवरून घेतला आधी सीपी, तर चालक चालू करतील लगेच. एकाच वेळी ते सर्व घेता येणार नाही, कारण की एक विद्यार्थी तो चालकला पण आहे, तो सीपीला पण आहे, जेल पोलीसला पण आहे, बरोबर आहे की नाही? 3-4 ठिकाणी तिथे त्यांना मग ते बी ऍडजस्ट करावं लागेल ना. ग्राउंड एका दिवशी नाही ना, मग ते आधी एक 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 ग्राउंड संपवतील. हो, सगळे ग्राउंड सिंथेटिकला जाईल. त्यांनी 3 ग्राउंड डिक्लेअर केले. पेपर ऑगस्ट पर्यंत फिक्स. ते वेळ आले ते लक्ष द्या. ते काय करतील, पहिले सीपीचं ग्राउंड आवरलं ना तर सीपीचा पेपर घेऊन टाकतील, मग ड्रायव्हरचं ग्राउंड आवरलं ड्रायव्हरचा पेपर घेतील, असं एकत्रच घेणार नाही. म्हणून तुम्ही आता पहा, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं आता ज्या ज्या जिल्ह्यांचं ग्राउंड चालू झाले ना ते लगेच ग्राउंड पेपर घेऊन टाकला. विद्यार्थ्यांनी विचार सुद्धा केला नव्हता, विचार सुद्धा केला नव्हता की आपलं डायरेक्ट ग्राउंड लगेच येईल बा, सॉरी पेपर लगेच होईल, विचार सुद्धा केला नव्हता. खूप काही विद्यार्थी आहेत ते फक्त प्रॅक्टिस करत होते, ते म्हणत होते आधी ग्राउंड क्वालिफाय होतो मग अभ्यासाला लागतो, आणि ग्राउंड दिलं आणि त्याला 15 दिवसात पेपर आहे, काही 8 दिवसात पेपर आहे, कसं होईल बरं? मुंबईचं त्याच पद्धतीने. मग तुम्ही असं गैरसमज करू नका की आम्ही मुंबईचं ग्राउंड देऊ सर जे, मग आम्ही नंतर पुढे हे करू बा. फास्टमध्ये जे पण असतील लाईव्ह कमेंट करा, भरपूर जण आहेत, 130-40 विद्यार्थी वॉचिंगला आहेत, कमेंट करा, डाऊट विचारा, काय अडचण नाही. ठाण्याचं मेरिट येस, बघा लक्ष द्या, स्पष्ट आपलं असं कुठे बी असं नसतं की यार जे तुमच्या मी आता बोलतोय मी युट्यूबला, तुम्ही प्रत्यक्षात पण भेटलं तरी तसंच बोलणार आहे मी. हे सेम पळसला 3 पाने असतात, याच पद्धतीने 2 मार्क मेरिट कुठे कमी कुठे 2 मार्क जास्त, याच पद्धतीने मेरिट असणार आहे प्रत्येक ठिकाणी, कुठेही जा. मुलींचं कोणत्या ग्राउंडवर होईल अजून डिक्लेअर केलेलं नाही, ते ग्राउंड डिक्लेअर झालं तर नक्कीच तुम्हाला कळवेल, मी नक्कीच कळवेल. EWS खूप कमी मेरिट लागतंय, EWS खूप कमी मेरिट लागतंय खूप. EWS आणि SBC हे दोन जे कास्ट आहेत ना, कारण की पूर्वी EWS झाले ओपन, EWS म्हणजे ओपनचाच भाग येतो. हे विद्यार्थी पहिले विचार करून खूप टेन्शन मध्ये, पण बघा कशी कालांतराने दिवस बदलतात. आज यांचंच मेरिट कास्ट सारखं लागतंय, अक्षरशः 25-25 मार्काला ग्राउंडला मेरिट लागते EWS SBC वाल्यांचं. सर तुम्ही ग्रेट आहात, बीडला आले तर भेटा. दादा ग्रेट वगैरे काही नाही, काम आहे माझं पण. तू मला एवढ्या विश्वासाने फॉलो केलेलं आहे तर तुला माझं डिटेल देणं माझं बी काम आहे दादा. काही ग्रेट वगैरे काही नसतं दादा, फक्त मेहनत करावं लागते.
स्पाईक चालतो का? बघा, आजपर्यंत सिंथेटिकचे जेवढे बी ग्राउंड झाले तिथं स्पाईक वापरू दिला नाही. आताच आपल्या परिवारातला विद्यार्थी म्हणत होता की सर मागच्या वेळेस मला स्पाईक वापरू दिला होता. काय म्हणतात अजून? चिप असणार का सर? बरोबर, तिथं आता तिथं चिप तर चिपचाच प्लॅन असेल. हो यस, ते टॉप वॉच नाही पकडणार, चिप लावतील, चिपच लावतील, सेन्सरच राहील. सर एकूण किती फॉर्म आले? ते फॉर्म अजून टोटल त्यांनी मागे आपल्याला आकडा दिलाय, तुम्ही पाहिला असेल दादा. टोटल तिघी मिळून काहीतरी 9-1 लाख आहेत तिथं मुंबईमध्ये, 8-9 लाख आहेत फॉर्म अर्ज. भंडाराचं फायनल किती लागेल? आता पेपरनुसार आहे. सर्वात पहिले पेपरवर का पेपरवर असणार आहे. कोणीच आता फायनल मेरिट भाकीत करू शकत नाही. आता तुमचं बऱ्याच विद्यार्थ्यांचं ऐकायचं काय की सर फायनल मेरिट किती असेल, कोणीच भाकीत करू शकत नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. इव्हन तुमच्या डिपार्टमेंटमध्ये किती बी जवळचे मित्र असतील ना, त्याला दादा सांग दोघी मिळून एकूण मेरिट सांग म्हणा, तोही सांगू शकत नाही. कारण की पेपर कसा आहे तो सर्वात मोठा मॅटर असणार आहे. पेपर वन लाईनर असेल तर मेरिट जास्त जाईल, पेपर थोडा डिफिकल्ट आला तर मेरिट कमी येईल, हे तो कन्फर्म आहे. पेपरचं एकूण मेरिट कोणी सांगू शकत नाही, जो तो त्याचा अंदाज वर्तवेल. मुंबईचा पॅटर्न कसा आहे तेच ना, मग पॅटर्न टाकला 25-25चा तर मग फायदा आहे, कारण की विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस तशी बेस्ट असते. तर मागच्या वेळेसारखी घाण केली की जीके खूपच 70-75 प्रश्न टाकून दिले तर मग साहजिक आहे, ज्याचं जीके चांगला असेल तो क्वालिफाय होऊन जातो. पण असं यावेळेस होणार नाही, यावेळेस नियोजनच करूनच करतील ते. मुंबई मेरिट किती लागणार? जो पण ग्राउंडला लक्ष दे, आता सांगतो आता एक याच्या बाहेर काहीच जाणार. ओपनवाला असेल तर आता तू 40+ घेण्याचा प्रयत्न कर. जे कास्टवाले असतील तुम्ही 32, 34, 36 मार्क घेतले ना, तुम्ही पेपरला 100% क्वालिफाय आहे. फक्त एक आहे, ग्राउंडला जास्त मार्क घेशील तर तू पेपरला इझी राहशील, पेपरला म्हणजे तुला क्वालिफायला तुला सपोर्ट होईल, म्हणजे थोडंसं पुढच्या पेपरसाठी सपोर्ट होईल, मदत होईल. जेवढे ग्राउंडला जास्त मार्क आले का पेपरला मदत होते. SRPFचा पेपर मुंबईच्या ग्राउंड येऊ शकतो का? SRPF चालू आहे ना दादा तिथला, मुंबईचे SRPF वाल्यांचं नाही, त्यांच्या त्यांच्या हिशोबाने घेणार आहेत, असं काही नाही. जसं SRPF वाले त्यांचं ग्राउंड आवरला का त्याला काही एक तारीख फिक्स करून पेपर घेऊन टाकतील त्यांचा.
हे बघा दादा, सर्वात पहिले विचार करण्यावर आता आहे ते बघा, काही काही आपल्याकडे इथं पण परिवारात आहे निगेटिव्ह विचार करतायत किंवा निगेटिव्ह कमेंट किंवा पास करतील. हे बघा, लक्ष द्या, त्याचा विचार करण्याची काय आहे, आपण विचार करणार तसंच होणार. आणि सर्वात पहिले तुमची प्रॅक्टिसवर आहे. तुम्ही इतकी प्रॅक्टिस करून ठेवलेली, तुम्ही एवढ्या उन्हाळ्यात पळालेत, म्हणजे जेव्हा इतकं ऊन होतं त्या उन्हामध्ये पळाले तुम्ही, तुम्हाला काय विषय नाही. आणि तुम्हाला अजून मी सांगतो, लक्ष द्या, नाशिक सिटीला सिंथेटिक रबर असतं बाकी त्याच्यावर टाइम निघत नाही. विद्यार्थ्यांनी चार माझाच आहे मित्र विद्यार्थी 4:56चा टाइम दिलेला आहे 1600ला सिंथेटिक वरती 4:56 टाइम. असं काही नाही, प्रॅक्टिस केली होती ना त्याने, म्हणजे तिथे सिंथेटिकवर प्रॅक्टिस केली असं नाही, गावाकडे प्रॅक्टिस केली. अहो तेच मग त्याची प्रॅक्टिस बेस्ट होती तरी तो इथं आला. कट ऑफ कमी लागून राहिली, ते एकदम कन्फर्म आहे. निघतो टाइम, सिंथेटिकला टाइम निघतो बघा. आपला दादा म्हणतोय, संतोष दादा, की निघतोय टाइम बा. हो, सर्व मिळून एकूण 9 लाख फॉर्म आहे सर्व टोटल मिळून. जो पण कोण नवीन विद्यार्थी आता व्हिडिओ बघत असेल दादा, एक काम करा, प्रत्येकाने कमेंट टाका, करावं टायपिंग. तुम्हाला माहिती होते प्रश्न आपण यासाठीच तर रोज येतोय लाईव्ह. लाईव्ह येण्याचं कारण काय, लाईव्ह येण्याचं कारण काय की आपलं तुमचे डाऊट, कारण कसं राहतंय कधी कधी विद्यार्थी ना कमेंट वाचून खूप काही नॉलेज भेटून जातं. कमेंटमध्ये विद्यार्थ्यांचे काय डाऊट चालू आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न काय आहेत, त्याच्याने खूप काही समजतं. SEBC certificate आता बघा, हा येतो एक मुद्दा आहे बरं का, की बा SEBC certificate तुमचं फॉर्म भरायच्या आधीच पाहिजे बा, पण तेव्हा भेटत नव्हते. टोकन नंबरवर फॉर्म भरलेले SEBC सर्टिफिकेटचे, ते चालले गेले पाहिजे, कारण त्यांनी ऍप्लिकेशन दिलेले आहे सर्टिफिकेट काढायला, त्यांच्याकडे टोकन नंबर आहे, त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. पण काही ठिकाणी म्हणतायत की असं ऐकायला लक्ष द्या की म्हणजे आता विद्यार्थी कधी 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 अपडेट जे असतात ना, मुलातून मुलगा क्रॉस, मुलगा कधी कधी चुकीचा पण सांगतो की म्हणताय की ज्यांच्याकडे SEBC certificate नाहीये त्यांना ओपन मध्ये टाकतायत म्हणे, म्हणजे टोकन नंबर नाही मान्य करत, सर्टिफिकेट मागतायत म्हणे. असं काही नसेल, पण त्याचा मी डिटेल माहिती घेईल, तुम्हाला कळवेल, मी नक्कीच कळवेल, नक्कीच कळवेल मी तुम्हाला. अंदाजित तारीख आहे 7 तारीख मुंबईची, 7 किंवा जास्त जास्त 7 किंवा 9 तारीख होईल, म्हणजे असं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात आम्ही ग्राउंड चालू करून देणार.
योगेश दादा काय म्हणतोय? ठाणे फॉरेस्टवाल्यांना हा तुमचं बरोबर दादा, जॉईनिंग का देत नाही? आता त्यांचं तेच बघू, आता जून मध्ये द्यायला पाहते, पण जुलैमध्ये नसेल तर मग आता आपल्या आता मुंबईला तुम्ही बघा, ज्यांनी पण फॉरेस्टला झाले त्यांनी फॉर्म भरले. आपण तिथे ठाण्याच्या ऑफिसला गेले होते विद्यार्थी बरं का, असं बी नाही काही गेले होते, की बोलते हा करतोय म्हणे आम्ही, प्रोसिजर चालू आहे जॉईनिंगची, असं बोलले ते. बघू आपण परत तुम्हाला बोललो होतो की थोडंसं वेळ भेटला तर एकत्र जाऊ, भरपूर जण आहेत ना ठाण्याला, भरपूर काही जागा होत्या, तेवढे विद्यार्थी 200, 100, 150, 200 मुलं पण गेलो तरी निवेदन दिलं तरी फरक पडेल. बँड्समनचं सर्टिफिकेट आता लक्ष द्या बरं का, हा बँड्समनचा कॉल आला होता मला आत्ताच 1-1.5 तासापूर्वी की सर जे माझ्याकडे बँड्समनचं सर्टिफिकेट नाही, मी बँड्समनमध्ये फॉर्म भरलाय, कुठेतरी भरला बोलला तुम्हाला तिकडे भंडारा काहीतरी बोलला असेल, आठवत नाही, की माझ्याकडे सर्टिफिकेट नाही, ग्राउंडच्या वेळेस मागतील का? आता लातूरला माझे 2 विद्यार्थी गेले होते, ते बोलले आम्हाला काही विचारलं नाही, ग्राउंडच्या वेळेस काही विचारलं नाही, बँड सर्टिफिकेट आम्हाला ग्राउंडच्या वेळेस काही विचारलं नाही. ते बोलले फक्त तुम्ही वाद्य जेव्हा टेस्ट असेल तेव्हा दाखवा सर्टिफिकेट, ग्राउंडच्या वेळेस काही नाही. पण काही ठिकाणी ते आधी बी घेऊ शकतात, असं बी नाही. पण तुम्ही जर बँडचा फॉर्म भरले तर सर्टिफिकेट घेऊन जायचं. पेसा केसचं दादा आता लक्ष द्या, पेसा केसचं विद्यार्थ्यांचा पाठपुरावा चालू आहे खूप काही जास्त प्रमाणात. आमदार ते निवेदन देत आहेत, ते तर सांगतायत की पेसाचं तलाठीचं झालं बघा, तलाठीच्या नियुक्त्या भेटल्या आहेत पेसा संदर्भातल्या. परिपत्रक नाही काय कसं दादा बघा, हो हो परिपत्रक नाही, पण काही गोष्टी या कळून जात असतात, आतील लोक असतात, थोडंफार इन्फॉर्मेशन सांगून देत असतात की अशा अशा पद्धतीने चालू आहे बा परिपत्रक. आता तो आपलं बघ बरं एक ग्राउंड चालू होणार आहे 19 जूनला, कुठं परिपत्रक होतं, पण त्याच्या आधीच कळून गेलं होतं बघा की तारखे ग्राउंड चालू होणार आहेत बा असं. मग त्या ग्राउंड चालू होणार पण मग आपण लगेच म्हणायचे शक्य आहे का पावसात असं, नेऊन गेले बघ परिपत्रक की 19 जून पासून 19 हा ग्राउंड चालू होत आहे. नाशिक सिटीचा STचा कट ऑफ अंदाजे किती लागेल दादा? STचं मेरिट तर कमीच लागणार, त्याच्याबद्दल वाद नाही, जागा खूप खूप चांगल्या आहेत इथं नाशिक सिटीला. स्पाईकचं बघा लक्षात, आतापर्यंत स्पाईक वापरले गेलेले नाहीत. मी नक्कीच मुंबईला जाईल पहिल्या दिवशी आणि तुम्हाला स्पाईकचं तिथे सांगेल, नक्कीच सांगेल, तुम्हाला अपडेट देईल, एकदम तिथे लाईव्ह जाऊन देईल. असं बी नाही काही की घरी बसून. आता पण नंदुरबारला आहे, नंदुरबारहून लाईव्ह बोलतोय तुमच्याशी. असं काही नाही की घरी बसूनच बा व्हिडिओ बनवतो असं नाही, स्वतः जातो तिथं, स्वतः तिथली परिस्थिती बघतो काय कशा पद्धतीने.
नाही, EWS मध्ये चालणार नाही बरं का. ते मराठा जर असेल तर SCB सर्टिफिकेटच लागेल. तुम्ही EWS मध्ये फॉर्म भरू शकत नाही, ते आरक्षण वापरू शकत नाही. मुंबईला पेपर फुटी नाही यावर्षी खूप, कारण की मागच्या वेळेस खूप मुद्दा तापलेला आहे. आता इलेक्शन पण आहे, ते गोष्ट होऊ द्या होणार नाही आता, कारण की आता जर हा मुद्दा पेपर फुटीचा तापला तर त्यांना जड जाईल सरकारला, म्हणून त्या गोष्टी तुम्ही आता ते विचार करू नका. ते टेन्शन. चला मग काळजी घ्या. उद्या मी तुम्हाला परत अपडेट देतो लाईव्ह. टेन्शन घेऊ नका. काही डाऊट असेल तुमच्या कमेंट करा, नक्कीच कमेंट करा. तुम्हाला लवकरात लवकर डायरेक्ट फिक्स झाले तर तिथले ग्राउंड दाखवेल मी. काळजी घ्या मित्रांनो, भेटू आपण उद्या लाईव्ह परत. आपण रोज लाईव्ह येत राहू आणि आपले जे काही पण डाऊट असतील ते आपण क्लिअर करत जाऊ. चला मग हां, काळजी घ्या, भेटू आपण उद्या परत लाईव्ह. ज्या ज्या गोष्टी अपडेट असतील ते एकदम तुम्हाला कळवत राहील मित्रांनो. चला काळजी घ्या, चलो गुड नाईट.